या बालगृहामधली ही पहिली घटना नाही, ही दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे. आणि या अनुषंगाने राज्यामध्ये बालगृहांची स्थिती काय आहे ती पाहणं मला वाटतं तितकंच गरजेचं आहे. एकूण 526 बालगृह आहेत आणि त्याच्यातली शासनाकडे फक्त 36 बालगृह आहेत.
आदिती, तुमचा वार कधी असतो? आपल्याकडे रोस्टर कधी असतो बघून
बालगृहामध्ये कर्मचारी महाराष्ट्र राज्याचे 2018चे नियम आहेत त्याप्रमाणे कर्मचारी असणं अपेक्षित आहे.
त्या दिवशी बैठक दुपारी ठेवते ना. जरा बघ ना, रोस्टर बघ, रोस्टर बघ.
सर्व बालगृह निरीक्षण गृहामध्ये मुलांचं समुपदेशन सक्षम प्राधिकरण म्हणजेच बालकल्याण समितीच्या मार्गदर्शनाने मुलांचं पुनर्वसन होणं सुद्धा अपेक्षित आहे. परंतु त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक बालगृह ही केवळ पिशवीतल्या संस्था आहेत, हे लक्षात आलेलं आहे. मुलांवर आम्ही उपकार करतो या भावनेतून प्रक्रिया आणि बोलणे मुलांच्या सोबत त्या ठिकाणी होत असतं. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रक्रियांचा अभाव, मुलांच्या सोबत काम करणाऱ्या व्यक्तीचं कोणतंही कुठलं प्रशिक्षण नाही आहे. मुलांच्या पुनर्वसन प्रक्रियेमध्ये
तर आपण हे सगळं बैठकीमध्ये घेऊया, कारण एवढं तपशीलवार आता होणार नाहीये.
फक्त एकच महत्वाचं ताई, फक्त एकच महत्वाचं की या घटनेमधले उपस्थित उद्वेजनक इतर मुद्दे जर आपण वगळले तर एका मुद्द्याबाबत सर्वच जिल्ह्यांमध्ये ही समस्या दिसून येते.
अर्जंट जेवढे मुद्दे आहेत तेवढेच होतील. हां,
कुठली? ती म्हणजे किशोरवयीन प्रेम प्रकरणं, बालविवाह किंवा पॉक्सो प्रकरणातल्या मुलींना त्यांच्या मनाविरुद्ध बालगृहात दाखल केल्यानंतर बालगृह पातळीवर त्यांना हाताळण्याची कोणतीही कौशल्य व साधनं नसल्याने निर्माण झालेली समस्या, याच्याबद्दल काही पुढील गोष्टींची आपल्याला विचार करण्याची गरज वाटते. सभापती महोदय, तुमचे फक्त 2 मिनिट मी घेते, फार महत्त्वाचे मुद्दे आहेत, कारण हा विषय फक्त संभाजीनगरच्या बालगृहाचा नाही तर संपूर्ण राज्यातल्या बालगृहाचा आहे. पहिला मुद्दा जो आहे की समिती पातळीवर समित्यांनी शक्यतो मुलांच्या मनाविरुद्ध त्यांना बालगृहात दाखल करू नये, प्रेम प्रकरणातील बऱ्याच मुलींना अद्दल घडावी, परत असं करू नये यासाठी पालक बालगृहात ठेवा म्हणतात. मुलींना मुलगी परत पळून जाण्याचा धोका आहे असं म्हणतात. अशा वेळी त्यांचं पाल्य ही त्यांची जबाबदारी आहे, भले ती चुकली असेल तरी तिला बालगृहात ठेवता येणार नाही, अशी भूमिका समित्यांनी घेतली गेली पाहिजे.
देते देते, विधेयक झाल्यावर देते तुम्हाला.
तसंच पॉक्सोबाबत 164 164चा जबाब झाल्यानंतर घरी पाठवणार, 4 समुपदेशन सत्र झाल्यावर घरी पाठवणार, बालविवाहाचा गुन्हा दाखल होईपर्यंत मुलीला घरी पाठवणार नाही, अशा काही पद्धती समित्यांनी अवलंबलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीत समित्यांशी बोलून त्यांना हे सांगण्याची गरज आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत बालगृहात मुलीला ठेवण्याची गरज नाही, तेव्हा आपण बालगृहात बालकाला का ठेवतोय, किती वेळ ठेवतोय, याचा समित्यांनी सुद्धा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे.
त्यांना विचारून घेता, त्यांना विचारून घेता का कोणाला पाठवून सोमवारी चालेल का बैठक? आपण आपल्या ह्याच्यात
सन्माननीय मुख्य सभापती महोदय, मुली बालगृहात आल्यावर त्यांच्याशी उत्तम संवाद साधता येणारी किमान एक व्यक्ती त्या ठिकाणी असायला पाहिजे.
तेच आता तेच मी सांगते. हां चित्राताई, सगळं तुम्ही आता SOPच वाचताय, त्याच्यावर चर्चा होऊ शकते.
धन्यवाद, धन्यवाद ताई, परंतु या निमित्ताने आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद सभापती महोदय.
हां,
एक खूप गंभीर विषय याच्यात आहे आणि तो मला याच्या निवेदनामध्ये हवा आहे. तो असा आहे की 2023ला सुद्धा अशाच प्रकारच्या गोष्टी या बालगृहासंबंधात झाल्या. कारवाई करतो म्हणून झालं, पण पुढे त्याचा कुठलाच रिपोर्ट नाही.
हो,
सेम गोष्ट आता घडली आहे. माझी विनंती फक्त मंत्री महोदयांना एवढीच आहे की कल्याण समिती याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. तुम्ही 23 उघडून बघा, तुम्हाला असंच दिसेल आणि काहीच नंतर झालं नाही. आणि दुर्दैवाने या बालगृहाची पूर्ण संभाजीनगरमध्ये चर्चा आहे की तिथे सगळी अव्यवस्था आहे. फक्त मला याचा कालावधी पाहिजे की या लोकांवरती कार्यवाही कधीपर्यंत आपण पूर्ण करू.
निवेदन राखून ठेवू.
आणि नंबर 2, मंत्री महोदयांना माझी दुसरी विनंती आहे की अशा प्रकारची अगोदर जी घडली घटना होती त्याच्यात लोकल कमिटीने एन्क्वायरी केली होती, काही झालं नाही. म्हणून मला विनंती करायची आहे की या बालगृहाच्या वरती प्रदेश स्तरावर, राज्य स्तरावर सरकारने एक कमिटी केली पाहिजे, तेव्हा खरं सत्य याच्यातलं बाहेर येईल. तर एक समिती सरकार स्तरावरची करावी आणि याचा कालावधी घोषित करावा. दोन छोट्या मागण्या आहेत.
महोदय, खरं तर मी निवेदनामध्येच नमूद केले की संस्थेमध्ये 2023 मध्ये काही प्रवेशितांनी संस्थेच्या अधीक्षक, अधीक्षिका व कर्मचारी यांच्यावर त्रास देतात म्हणून त्यांच्या विरोधात बालकल्याण समितीकडे तक्रारी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने संस्था प्रशासनाने तत्कालीन अधीक्षिका यांना सदर बालगृहातून सेवेतून कमी केले होते. पण 2023 मधली जी घटना आहे त्या संदर्भातला आणखीन जो अहवाल आहे तो निश्चितपणाने दोन्ही सदस्यांपर्यंत सभापती महोदय आपल्या माध्यमातून पोचवण्यात येईल. या व्यतिरिक्त या सदर जी काही 30 जून रोजी जी काही घटना झाली त्या संदर्भामध्ये सविस्तर चौकशी करण्यासाठी उपायुक्त बाल विकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली असून त्याचा अहवाल आम्ही 7 दिवसाच्या आत त्या ठिकाणी मागवणार आहोत आणि त्यानुसार योग्य ती कारवाई ही करण्यात येईल. आपण सभापती महोदय सूचित केल्याप्रमाणे या संदर्भातली सविस्तर बैठक ही अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा आपण ज्या वेळेला सूचना द्याल त्यावेळेला तिथे आयोजित करू. या प्रकरणामध्ये आणखीन काही बाबी निदर्शनास ज्या आलेल्या आहेत त्या त्या सविस्तर बैठकीमध्ये आम्ही मांडू. त्याच्यामुळे आणखीन ज्या काही तिथल्या जो काही घटनाक्रम एक साधारणपणे आहे तो अहवालामध्ये तर येईलच, पण स्वतंत्र जी बैठक लावू त्यामध्ये सुद्धा आपल्यासमोर सभापती महोदय आम्ही तो ठेवू. धन्यवाद.
सन्माननीय मंत्री महोदय एक स्वतः लाडकी बहीण आहेत, परत संवेदनाशील मंत्री आहेत. तर मी उभी राहिल्यावर बसते मी खाली, बोला.
आपण आता तुम्ही त्यांना बोलू दिलं, मी विषय मांडलेला आहे परवा, मग मी विषय मांडलेला आहे, हात वर केला होता, मी केला होता, इथं हे पण दाबला होता.
नाही नाही, मला तुम्हाला बोलायचं होतं, कल्पना नव्हती. तुम्ही हात वर केला होता. बरं बोला.
सभापती महोदय, जे आत्ता जे श्रीकांतजींनी आणि मान्य मंत्री महोदयांनी जे 2023 हे जे पत्र आहे महिला बालकल्याण समितीने त्या संस्थेला पाठवलेलं पत्र माझ्याकडे ताई, त्याच्यात असं लिहिलेलं आहे, म्हणजे बरंच आहे, मी जास्त वाचत नाही, मी तुम्हाला पाठवतो ते काही न वाचण्यासारखं आहे काही विषय त्यात, मला वाटतं तुमच्याकडे असेल तर मग मी नाही वाचत, आहे तुमच्याकडे?
नाही, वाचू नका, पाठवा त्यांना,
ठीक आहे, मग मी मान्य मंत्री महोदयांना ते पत्र देतो.
पाठवा. हां, मंत्री महोदयांना पाठवा, नाही तर सचिवांना पाठवा, आम्ही फॉरवर्ड करतो.
2023 ज्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती होत्या, बालकल्याण समितीच्या, त्यांनी पाठवलेले जे पत्र आहे ते जर बघितलं त्या संस्थेकडे तर अतिशय चांगलं पत्र नाही आहे ते. ते शब्द ते संस्थेच्या संचालिका मुलींना जे वापरतात ते पत्र चांगलं नाही, ते माझ्याकडे आहे, मी आपल्याला पाठवतो, त्याची सुद्धा चौकशी व्हावी एवढंच माझं मत.
हे पहा, हा फार मोठा विषय आहे. बैठक तर आपण घेऊ. 7 तारखेला सोमवारी तुमचा प्रश्नोत्तराचा तास असतो, त्याच दिवशी दुपारी 3च्या सुमाराला, 3:30च्या सुमाराला ही बैठक घेता येईल. विरोधी पक्षनेते आणि जे जे संबंधित सदस्य आहेत त्याच्यामध्ये मी नेम एवढ्यासाठी करते की सगळेच म्हणतात आम्ही येतो आणि शेवटी बैठकीला 2-3 लोकं सोडून कोणीच नसतं. पण श्रीकांत भारती, चित्राताई वाघ, त्याच्यानंतर प्रज्ञाताई सातव, श्री मनीषा कायंदे, घेतलं नाव, हां, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्यांना बोलवू. परत तुमच्यापैकी अजून कोणाला यायचं असेल तर जरूर आपण येऊ शकता, ठीक आहे, काय हरकत नाही. हे पण एक असा आहे विषय की काही मुद्दे जरी बैठकीतून चर्चा झाली तरी सुटतील असे नाही आहेत, कारण कायद्याने अल्पवयीन मुलीला स्वातंत्र्य पाहिजे, स्वतः पाहिजे तसं जगायचं, पण ते नुसार ती 18च्या आत असेल तर ते बालकल्याण समिती किंवा बालन्याय समिती किंवा बालगृह कसं देणार, हा मोठा प्रश्न आहे त्याच्याबद्दलचा आणि तो धोरणात्मक प्रश्न आहे. आणि मुली पळून जातात म्हणजे त्यांना प्रियकराबरोबर राहायचं आहे, दोघंही अल्पवयीन आहेत, अशा वेळेला आदिती त्यांच्या जागी कोणी असेल तरीसुद्धा कायद्याच्या चौकटीत काम करावं लागेल. एक दुसरं, खाजगी बालगृहाच्या मध्ये त्यांचं गैरवर्तन असेल, चुकीचं वर्तन असेल, त्याच्यावर आपण कारवाई जरूर करू, परंतु आपल्याला सगळ्यांनाच या पॉक्सोच्या संदर्भामध्ये किती पुनर्विचार केला तरी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसारच काम करणं क्रमप्राप्त आहे. परंतु ज्या वेळेला अनेक सोर्सेसमधून आलेल्या मुली एकत्र राहतात तर त्याच्यात एखाद्या समुपदेशनाचा काळ वेगवेगळा केला, त्यांना सेग्रिगेट केलं आणि समुपदेशन केलं तर एखाद्यास अशा पद्धतीने वाद करून पळून जायला लावणारे सुद्धा दलाल बाहेर असतात, ही वस्तुस्थिती आहे या सगळ्याबद्दल. तर आपण बैठकीमधले जे मुद्दे असतील ते घेऊ, नाही तर चौथ्या महिला धोरणाच्या माध्यमातून याला अंमलबजावणी करणारी यंत्रणा आपण सक्षम करूया. आपण पुढच्या आता विधेयकाकडे जाऊया. धन्यवाद.